आज मी तुम्हाला दाखवणार आहे महादेवाचं मंदिर, जे आहे दोन पिंडी आहेत त्या महादेवाच्या मंदिरात. हे बघा, हा आहे एवढा मोठा नंदी महाराज. हे नंदी महाराज एकदम देवळाच्या थोडेसे बाहेरच ठेवलेले आहेत. आणि या बाजूला बघा कसं छान मंदिर आहे. हे बघा, दोन पिंडी आहेत, या बाजूला एक आहे इकडं, या बाजूला एक दुसरी आहे. हे बघा, हे थोडंसं मी दाखवतो या दोन पिंडी असणाऱ्यांचं जे महत्वाचं गोष्टी लिहिलेल्या आहेत, दोन पिंडी का आहे ते गोष्टी आहेत लिहिलेल्या आहेत. हे बघा मोठं देऊळ आणि हा इथं बघा एक मोठाच्या मोठा डमरू ठेवलेला आहे. तो एवढा मोठा आहे, तुम्ही विचार करू शकता, व्हिडिओमध्ये दिसतोय तुम्हाला, अतिशय मोठा डमरू ठेवलेला आहे. आणि हे बघा, हे आहे पहिलं मंदिर. त्याच्यामध्ये बघा मस्त मोठी पिंड दिसतीये आणि पिंडीचं प्रतिबिंब समोरच्या आरशामध्ये पण उतरलेलं आहे. ते छान दिसतं बघा, ओम नमः शिवाय लिहिलेलं आहे ते पण. आणि हे इथं गणपतीचं छोटंसं मंदिर बनवलंय आणि तो उजव्या सोंडेचा गणपती आहे आणि वरती लाइटिंग पण केलेली आहे. हे आहे शेजारी दुसरी पिंड, दोन पिंडी आहेत तिथं, जसं मी सांगितलं तुम्हाला. हे बघा, याच्यावर प्रतिबिंब आरशात उमटलेले आहे. मस्तपैकी ओम नमः शिवाय लिहून त्याच्यावर लाइटिंग केलेली आहे. अशा दोन छान पिंडी आहेत. हे बघा, दोन महादेवांच्या पिंडीचे प्रवेशद्वार दिसत आहेत.